ज्यावेळी Arvi विधानसभेची तिकीट द्यायचा विषय आला त्यावेळी तुम्हाला एखादा आदिवासी समाजातला तरुण दिसला नाही का? आणि मी सुद्धा म्हणतो खासदार साहेब, आतापर्यंत मी तुम्हाला आमदार म्हणून फक्त निष्क्रिय समजत होतो, पण तुम्ही इतके ड्रामेबाज आणि नौटंकी असाल हे मला वाटलं नव्हतं. बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत. लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींचा आपली लढाई घराणेशाही विरोधात आहे. मित्रांनो, एकदा जोरदार नारा झाला पाहिजे. अरे बंद करा रे बंद करा, दोन्ही हात वर करून अरे बंद करा रे बंद करा, बंद करा रे बंद करा. आजच्या या प्रचार सभेची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले सर्व महानुभावांना नमन करून सुरू करतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लाडके नेते, आपले सर्वांचे देवाभाऊ माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित आपले लोकप्रिय आमदार माननीय Dadarao Keche साहेब, श्री श्री सुधीरजी दिवे साहेब, विजयजी आगलावे, श्री सरिताताई गाखरे, संदीप भाऊ काळे, शोभाताई काळे, श्री मेघराजजी डोंगरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर असलेल्या विश्वासावर आपला स्वतःची उमेदवारी मागे घेतली अशी श्री विजूभाऊ वाघमारे, श्री मिलिंद भाऊ देशमुख या ठिकाणी उपस्थित, शिवसेनेचे श्री नितीन भाऊ दर्यापूरकर, निलेशजी देशमुख, मंचावर उपस्थित श्री परिमलदादा कांबळे, प्रशांत भाऊ सव्वालाखे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित श्री रामदासजी तडस साहेब, माझं चुकून कोणाचं नाव सुटून गेले असेल तर आपण मला माफ करावं. आणि या ठिकाणी उपस्थित तमाम Arvi विधानसभेतल्या माझ्या मतदार बंधूंनो, आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, आपले खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. जो जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनतेचा हा महासागर आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही साक्ष देतोय की येत्या वीस नोव्हेंबरला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा Arvi विधानसभेमधून निवडून येणार आहे.
काल वर्धा लोकसभेचे खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते यांची याच ठिकाणी सभा झाली. त्यांची सभा आणि आपली सभा जमीन आसमानचा फरक आहे. आपल्या सभेमध्ये हाडाचे कार्यकर्ते आहे, मतदार आहे. त्यांच्या सभेमध्ये हिंगणघाट, समुद्रपूर, वर्धा इथून लोक आणावं लागले होते ठेकेदार. आपण सर्वांना माहित आहे की भाषण सुरू असताना लोक वापस जात होते. कालची सभा अशी होती की त्या सभेमध्ये या विधानसभेचा उमेदवार कोण आहे हे कळत नव्हतं. असं वाटत होतं की खासदारच स्वतःला आमदार उमेदवार म्हणून या ठिकाणी भाषण देत आहे. कालच्या सभेमध्ये खासदार साहेब मला म्हणाले की मी आतापर्यंत सुमितला साधा सरळ समजत होतो, पण सुमित इतका खोटा बोलू शकतो असं मला वाटलं नाही. आणि मी सुद्धा म्हणतो खासदार साहेब, आतापर्यंत मी तुम्हाला आमदार म्हणून फक्त निष्क्रिय समजत होतो, पण तुम्ही इतके ड्रामेबाज आणि नौटंकी असाल हे मला वाटलं नव्हतं. मला ते म्हणतात की मी जेव्हा प्रचाराला जातो माझ्या गळ्यामध्ये लोक हार घालतात आणि मी ते हार तसेच गळ्यामध्ये ठेवून गावभर फिरतो. लोक प्रेमाने हार घालतात, नाही घालत तुमच्या गळ्यामध्ये, माझी काय चूक आहे? पण तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये एक फरक आहे आणि तोच आमच्या दोघांमधला फरक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. खासदार साहेब म्हणतात की मला दोन जरी हार कोणी घातले तर मला गुदमराला सारखं वाटतं. म्हटलं की नाही म्हटलं? म्हटलं की नाही म्हटलं? माझ्या गळ्यामध्ये जे हार घालतात ते माझ्या प्रत्येक मतदाराचं प्रेम असतं. ते प्रेम, ती जबाबदारी माझा ओझं नाही आहे, मला नाही गुदमरल्यासारखं वाटत. ती जबाबदारी सांभाळण्यासाठीच मी या ठिकाणी उभा आहोत. आणि मतदारांनी प्रेमाने घातलेला हार जर तुम्हाला गुदमरल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही लोकप्रतिनिधी कधीच लोकांचे बनू शकत नाही. घराणेशाहीच्या माध्यमातून तुम्ही सत्तेवर बसू शकता, तुम्हाला तिकीट मिळू शकतं, पण जनतेच्या मनामध्ये तुम्ही कधी आपलं स्थान निर्माण करू शकत नाही. बंधू भगिनींनो, ही लढाई आपली विकासाची लढाई आहे, Arvi विधानसभेच्या भविष्याची लढाई आहे, इथल्या तरुणांच्या हाताला काम देण्याची लढाई आहे, इथल्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी देण्यासाठी लढाई आहे, इथली शेती बारा महिने पिकाखाली आणण्यासाठीची लढाई आहे, इथल्या महिलांच्या हाताला रोजगार देण्याची लढाई आहे, घराणेशाही विरुद्ध आवाज उठवायची ही लढाई आहे. या ठिकाणी मी एक इंटरव्ह्यू पाहिला, त्या इंटरव्ह्यू मध्ये खासदार साहेब म्हणतात की माझी लढाई Sumit Wankhede किंवा दादारावजी केचेंसोबत नाही आहे, माझी लढाई देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींसोबत आहे. खासदारकीची लॉटरी काय लागली हे स्वतःला राष्ट्रीय नेते समजायला लागले. पण माझा सवाल आहे, ठीक आहे, एक सर्वसामान्य घरातून आलेला Sumit Wankhede असेल, दादारावजी केचे असेल, कास्तकारांचे पोरं तुमच्या पंक्तीत नसेल बसू शकत, तुमचे प्रतिस्पर्धी नाही राहू शकत, तुम्ही मोठे लोक आहात, तुमच्या घराण्यात चाळीस वर्षापासून सत्ता आहे. माझा एकच सवाल आहे की तुमची लढाई देवेंद्र फडणवीसांसोबत काय आहे? या मतदारसंघात तीनशे बेडेडचं हॉस्पिटल मंजूर केलं म्हणून, तीन तीन उपसा सिंचन मंजूर करून पन्नास हजार एकरवर शेतीचं पाणी उपलब्ध करून दिलं म्हणून, पाच हजार लोकांना कच्च्या घरामधनं पक्क घरकुल मंजूर करून दिलं म्हणून, हजारो हजारो लोकांच्या आयुष्यात बदल करणारे निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतले म्हणून तुमचा विरोध देवेंद्र फडणवीसांना नाही, तर तुमचा विरोध Arvi विधानसभेच्या विकासाला आहे. देवेंद्र फडणवीसांनी दादासाहेबांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये या मतदारसंघामध्ये आणले, विकास केला, जे आपल्या चार पिढीला जमू शकले नाही ते मागच्या दहा वर्षात झालं. याला विरोध आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांचा विरोध आहे. काल त्यांनी माझी एक पुरवणी जाहीर केली आणि सगळ्यांना सांगितलं की सुमित वानखेडेंनी जे विकासाचे कामं सांगितलेले आहेत ते फोकणार आहेत. कामं आहे पंचेचाळीस आणि त्यांचा आक्षेप फक्त दोन कामांवर होता. म्हणजे त्रेचाळीस कामं तर आहे ना परफेक्ट, मान्य आहे ना? त्या दोन कामाचंही पोस्टमार्टम करायला मी इथे उभा आहे. परवा जेव्हा कंगना राणौत आल्या होत्या तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की माझ्यावर आरोप करायच्या वेळेस अभ्यास करून बोला, तुम्ही पोस्टमार्टम केला तर मी सुद्धा करू शकतो. त्यांनी सांगितलं की Arvi इथला उपजिल्हा रुग्णालय पन्नास बेडेड वरनं शंभर बेडेड माझ्या कार्यकाळात झालं. जशी खासदारकीची लॉटरी लागली होती ना, तसंच याच्या मागे तुमचं क्रेडिट एवढंच आहे की कर्मधर्म संयोगाने दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये तुम्ही आमदार होता, बाकी काही नाही. देवेंद्रजींनी दोन हजार अठराला या ठिकाणी पन्नास बेडेड हॉस्पिटल शंभर बेडेडचे करून दिलं.
एकोणीसला गद्दारीने आपली सत्ता गेली, देवेंद्रजी विरोधी पक्षात गेले आणि सत्ता कोणाची आली? महाविकास आघाडीची. आणि महाविकास आघाडीचे नेते म्हणून राज्यभर कोण फिरत होता? तर हे खासदार फिरत होते. दोन हजार अठरा, माझा सवाल आहे की तुम्ही आणलं ना, तर दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस पर्यंत एक रुपया त्या हॉस्पिटलला का मिळाला नाही? तुम्ही जो जी आर दाखवता त्या जी आर नंतर माझ्या इकडे एक जी आर आहे. हा जी आर असा म्हणतो की पन्नास खाटाचे रुपये उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटाचे करण्याबाबत इमारत बांधकामाचा अंदाजपत्र व आराखड्यांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. अडीच वर्ष महाविकास आघाडीने आपल्याकडल्या हॉस्पिटलला प्रशासकीय मान्यता दिली नाही, एक खडकू दिला नाही. तुमच्या कार्यकाळात मंजूर झालं तर काय काय घडलं? मुख्यमंत्री तुमचे होते, पालकमंत्री तुमचे होते. त्या हॉस्पिटलला प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी, त्याचं टेंडर निघण्यासाठी, त्याचं वर्कआउट करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना मंत्रालयात का बसावं लागलं? मला म्हणाले, वली साहेबांवर हात ठेवून सांगा, तुमच्या खोट्या राजकारणात साधू संतांना नका आणू हो, तुमची चीरफाड केल्याशिवाय मी राहणार नाही. जी आर पाहिजे असेल तर जी आर घेऊन जा. जी आर ची डेट आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीस. एक जूनला एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं. नोव्हेंबर मध्ये तीन महिन्यामध्ये यासाठी पस्तीस कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहेत. दुसरा विषय ते म्हणतात की कारंजाची एम I D C मीच मंजूर केली, माझ्या कार्यकाळात झाला आणि माझं क्रेडिट घेण्याचं काम हे Sumit Wankhede करतायत. अरे मी एवढे कामं केलेत आणि एवढे कामं करणार आहेत की एखाद्या कामाचं क्रेडिट घेण्याची मला गरज नाही आहे. तुमच्या कार्यकाळात जेव्हा तुम्ही आमदार होता तेव्हा सत्ता ही देवेंद्र फडणवीस साहेबांची होती, मुख्यमंत्री ते होते. मुख्यमंत्र्यांनी कारंजाची अतिरिक्त एम I D C हे नोटिफिकेशन केलं, ही औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केली. परत महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्या सरकारने हा प्रस्ताव बसनात गुंडाळून ठेवला, शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या नाही. मला गोष्ट सांगा, शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या नाही, त्यांच्या जमिनी खरेदी केल्या नाही, तर एम I D C मंजूर होऊन काही फायदा आहे का?
अरे ती एम I D C मंजूर होऊन काही फायदा नाही जोपर्यंत तुम्ही त्यांच्या जमिनी संपादित करत नाही, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करू शकत नाही. त्या जमिनी संपादित करण्याची प्रक्रिया महायुतीचं सरकार आल्यावर सुरू झालं आणि शेतकऱ्यांच्या जमिनीचा खरेदीचा आदेश निघाला तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस. पाच वर्ष तुम्ही जर पाच वर्ष अगोदर निर्णय घेतला तर पाच वर्ष तुम्ही झोपले होते का? पाच वर्ष काम केलं असतं तर इथल्या तरुणांना रोजगार मिळाला असता, हे कधी तुम्हाला वाटलं नाही का? तेव्हा तुमची सरकार नव्हती का? आमची Arvi उपसा सिंचन योजना देवेंद्रजींना माहित आहे, मोठ्या मेहनतीने देवेंद्रजींनी Arvi उपसा सिंचन योजना मंजूर केली. पंचवीस हजार एकर शेतकऱ्यांना शेतापर्यंत ड्रीप आणि स्प्रिंकलरचं पाणी जाणार आहे वर्षभर. दोन हजार एकोणीस ला टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, काम सुरू झालं. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात परत स्थगिती दिली. तेव्हाचे मंत्री श्री जयंत पाटील साहेब होते, एक रुपया त्या प्रकल्पाला दिला नाही, काम ठप्प पडलं. अडीच वर्षात जे काम पूर्ण होणार होतं, अडीच वर्षात एकही शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचू शकलं नाही, काय एक खड्डा सुद्धा खोदू शकले नाही. देवेंद्रजी जलसंपदा मंत्री झाल्यावर संपूर्ण अडीच वर्ष अत्यंत मेहनतीने या प्रकल्पाच्या मागे आम्ही लागलो आणि आज स्थिती आहे की सहा महिन्यामध्ये शेताच्या बांधापर्यंत पाणी आम्ही नेऊ शकतो. पंचवीस हजार शेतकऱ्यांना बारामाही पाणी आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. त्यासाठी इच्छाशक्ती लागते आणि त्या इच्छाशक्तीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय आणि त्यासाठी आपला आम्ही मत मागतोय. या ठिकाणी एक लढाई आपल्याला लढायची आहे, घराणेशाहीची लढाई लढायची आहे, संविधानाला वाचवायची लढाई लढायची आहे, लोकशाहीला वाचवायची लढाई लढायची आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी रात्रंदिवस एक करून जे संविधान लिहिलं ते संविधान यासाठी नाही लिहिलं की राजाच्या पोटी राजा झाला पाहिजे, खासदाराच्या घरी खासदार झाला पाहिजे, आमदाराच्या घरी आमदार झाला पाहिजे, जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या घरी जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे, यासाठी संविधान नाही लिहिलं. आपल्यासारख्या सर्वसामान्य घरामधून, नागरिकांच्या मता मतामधून जो सक्षम आहे, जो नेतृत्व करू शकतो, असं नेतृत्व उभं झालं पाहिजे आणि लोकसेवेसाठी झटलं पाहिजे, यासाठी संविधान लिहिलं आहे. ही लढाई एकीकडे लोकसेवेची आहे, पब्लिक सर्व्हिसची आहे आणि दुसरीकडे family service. Public service versus family service हा निर्णय आप आपल्या सर्व जनतेला घ्यायचा आहे आणि हीच आपल्या सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब प्रत्येक भाषणाची सुरुवात करतात फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने आणि एक जाणता राजा, पुरोगामी राजा असं चित्र जनतेसमोर तयार करतात. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळी Arvi विधानसभेची तिकीट द्यायचा विषय आला त्यावेळी तुम्हाला एखादा आदिवासी समाजातला तरुण दिसला नाही का? तुम्हाला एखादा शेड्यूल कास्ट मधला तरुण दिसला नाही का? तुम्हाला एखादा ओबीसी, मायक्रो ओबीसी मधला तरुण दिसला नाही का? एखाद्याच्या डोक्यावर हात ठेवला असता तर तोही आमदार झाला असता, त्याचं भविष्य सुद्धा बनलं असतं, त्याने सुद्धा आपल्या लोकांचं काम केलं असतं. परंतु खासदार म्हणतात मी तिकीटच मागितली नव्हती. अरे हो, तुम्ही तिकीट नव्हती मागितली, पण जेव्हा तुम्हाला तिकीट दिली तेव्हा तुमचं काय कोणी तोंड शिवलं होतं का का पाहिजे नाही म्हणून? या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा काल खासदार साहेबांनी केला आणि मी धन्यवाद देऊ इच्छितो देवेंद्रजींना की त्यांनी महाराष्ट्रातले जेवढेही I T I आहेत, शासकीय औद्योगिक संस्था आहे, त्यांना राष्ट्रपुरुषांचं नाव दिलं. Arvi च्या I T आयला दत्तोपंत ठेंगडीजींचं नाव दिलं, कारंजाच्या I T आयला चक्रवर्ती राजा भोज यांचं नाव दिलं, आष्टीच्या I T आयला क्रांतीवीर बाबूराव शेडमाके यांचं नाव दिलं, सेलूच्या I T आयला संत जगनाडे महाराज यांचं नाव दिलं, बिरसा मुंडांचं नाव दिलं, अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलं. हे महाशय म्हणतात की I T आयला नाव देऊन काय प्रगती होणार आहे, त्यांनी काय रोजगार तयार होणार आहे का? माझा एकच सवाल आहे की जर कारंजाच्या I T आयला चक्रवर्ती राजा भोज हे नाव दिलं तर तुमच्या पोटामध्ये का दुखतं? आष्टीच्या I T आयला बाबूराव शेडमाकेंचं नाव दिलं तर तुम्हाला अलर्जी काय आहे? सेलूच्या I T आयला संत जगनाडे महाराजांचं नाव दिलं तर तुम्हाला अलर्जी काय आहे? अण्णाभाऊ साठेंच्या नावाने I T I झालं तर तुमच्या पोटात का दुखतं? जेव्हा तुम्ही मतं मागायला जातात तेव्हा तुम्ही भोयर पवार समाजाची मतं मागत नाहीत का? तुम्ही तेली समाजाची मतं मागत नाहीत का? तुम्ही मातंग समाजाची मतं मागत नाहीत का? तुम्हाला आदिवासी समाज नको आहे का? त्यांचे मत मागताना तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही? हे जे दुगोल तोंडे आहेत, जे दोन तोंडाने मुखवटे लावून राजकारण करतात, त्यांचे मुखवटे टराटरा फाडण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि हा विषय फक्त इतक्या पुरता थांबणारा नाही आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की राजकारण करायचं आहे तर लोकांसाठी राजकारण करा, इथल्या तरुणांच्या हातासाठी काम करण्यासाठी राजकारण करा. आपल्या पाठीमागे देवेंद्रजी सारखे मोठे नेते उभे आहेत. माझी देवेंद्रजींना एवढीच विनंती आहे, देवा भाऊ, तुम्हा तुम्ही मला आयुष्यात काहीच नका देऊ, मी तुम्हाला कधी मागणारही नाही, आतापर्यंतही कधी मागितलं नाही, फक्त या Arvi मतदारसंघातले हजार हजारो तरुण, त्या तरुणांचे आई वडील जे आस आपल्याकडे घेऊन ठेव लावून ठेवलेले आहेत की आपण या ठिकाणी उद्योग उभा करून त्यांच्या हाताला काम द्याल, त्यासाठी फक्त मला मदत करा. तुमच्या माध्यमातून या लोकांच्या हाताला आपल्याला काम द्यायचं आहे. या Arvi विधानसभेची प्रगती साधायची आहे. मागच्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये आपण काय केलं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, आपल्यापैकी प्रत्येकाला ते माहीत आहे. पण इतकंच सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर मतदान करून आपल्याला आपल्या भविष्याचा निर्णय घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्व समाजातील, सर्व धर्मातील सर्व लोक उपस्थित आहेत. देवेंद्र भाऊ, ही निवडणूक कशी आहे की समाजातल्या प्रत्येक घटकाने, महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, शेड्यूल कास्ट समाज असेल, ओबीसी समाज असेल, प्रत्येकाने आम्हाला भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने जाती जातीमध्ये भांडण लावणे, धर्मा धर्मामध्ये भांडण लावणे, स्वतःची राजकीय पोळी शेकणे ही प्रथा आपल्याला बंद करायची आहे आणि एक चांगल्या राजकारणाची सुरुवात आपल्याला या निमित्ताने करायची आहे. देवेंद्र भाऊंना परत आपल्याला मंत्रालयात बसवायचं आहे, महायुतीचा नेता म्हणून पुढे करायचं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. प्रत्येक शेतीला पांदन रस्ता देण्यासाठी मतदान करायचं आहे. शेतीला जंगली जनावरांपासून होणारा त्रास बंद करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. आमच्या लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये हे महिन्याला एकवीसशे करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. सोयाबीनला चांगला भाव देण्यासाठी मतदान करायचं आहे. एम एस पी वर वीस टक्क्याचे भावांतर करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी फार काही न बोलता फक्त एवढी विनंती मी आपल्याला करतो की आपलं प्रेम हे असंच माझ्या पाठीमागे उभं राहा. मी आपल्याला शब्द देतो की आपण दिलेलं प्रत्येक मत वाया जाऊ देणार नाही आणि पुढच्या पाच वर्षामध्ये एकही क्षण आपल्या आयुष्यात असा येणार नाही की ज्यावेळी आपल्याला वाटेल की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण सुमित वानखेडेला का मतदान केलं. एक आदर्श असा मतदारसंघ देवेंद्रजींच्या ताकदीने नितीनजींच्या ताकदीने, मोदीजींच्या साथीने या ठिकाणी आपल्याला उभा करायचा आहे. त्यासाठी मला आपल्या सर्वांची मदतीची गरज आहे, सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, सर्वांच्या प्रेमाची गरज आहे. म्हणून परत एकदा आपल्याला वीस तारखेला भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. बोलो भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.